नमस्कार मंडळी, मी कांचन नवमीस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणार असं अंडा राईस, जे तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला देऊ शकता, रात्रीच्या जेवणासाठी पण हलका फुलका असं बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला रेसिपीला सुरुवात करूयात. बारीक चिरलेल्या भाज्या घेणार आहे, ज्यात कांदा आहे, शिमला मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी कांद्याची पात आहे, हिरवी मिरची, अद्रक लसूणचा ठेचा आहे, कोबी आहे जो मी चिरून घेतला, थोडं मीठ लावून ठेवलेला आहे, तीन अंडे आहेत आणि भात थोडा शिजवून घेतला आहे. यासाठी तुम्ही रात्रीचा शिळा भातसुद्धा वापरू शकतात. आता इथे तेल गरम झालेलं आहे, तेलात टाकत आहे जिरं. सर्वात आधी आपण भाज्या थोड्याशा सॉटे करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल जिरं तडतडलं की त्यात टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर टाकणार आहे अंडे. तीन अंडे वापरणार आहे आणि अंडे आधी मी थोडेसे फ्राय करून घेणार आहे, जे स्क्रम्बल एक करून घेणार आहे आणि ते काढून घेणार आहे. आता ह्यात टाकलेला आहे थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी धना जिरा पावडर आणि हे मिक्स करायचं आहे. इथे आपली भुर्जी पण रेडी झालेली आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये एका काढून घेणार आहे. आता सेम कढईमध्ये मी थोड्याशा भाज्या सोटे करून घेणार आहे. तर परत टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं तडतडलं की त्यात टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा पण चांगला फ्राय झाला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता त्यामध्ये टाकत आहे शिमला मिरची. फरसबी असेल तर फरसबी असेल तर फरसबी टाका, गाजर असेल तर गाजर टाका. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त किंवा थोड्या वेगळ्या पण करू शकतात. शिमला मिरची पण थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आता शिमला मिरची फ्राय झाली की त्यात टाकत आहे कोबी. जो कोबीला थोडंसं आधी मी मीठ लावून ठेवलं होतं, नंतर कोबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी निथरून घ्यायचं आहे, नंतरच कोबी ह्यात टाकणार आहे. आता कोबी पण थोडीशी आपण इथे फ्राय करून घेऊयात. भाज्या इथे आपल्या परफेक्ट शिजलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. चायनीजला त्याच्या भाज्या शिजवतो तशाच भाज्या इथे मी शिजवून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे मॅगी मसाला. मॅगी मसाल्याचा एक पूर्ण पाऊच मी इथे टाकलेला आहे.
आता त्यात टाकत आहे काही सुके मसाले, ज्यात आहे थोडासा गरम मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर. मसाले थोडेसे भाज्यांवर फ्राय करून घ्यायचे आहे. आता त्यात टाकत आहे शिजवलेला भात. आणि भात आता व्यवस्थित मी भाज्यांबरोबर फ्राय करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने हलवायचा आहे, कारण भात ऑलरेडी आपला चांगला शिजलेला आहे. भाज्या इथे चांगल्या मिक्स झाले. आता टाकत आहे बारीक चिरलेली कांद्याची पात, त्याचबरोबर टाकत आहे अंड्याची भुर्जी जी आपण आधीच रेडी करून ठेवली होती. बाकी वरतून मी परत थोडीशी ॲड करणार आहे. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला झटपट बनणारा असा अंडा राईस रेडी झालेला आहे. अगदी झटपट आणि साधी रेसिपी आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा.